मुलांना तुम्ही ओळखता का? बापरे, हे घरी पण आले. आणि हा डाग ना केळीचा पडलेला आहे, तो जातच नाही आहे केळीच्या चिकाचा. हे बघा किती आहेत हे डोंगळे लाल, खूप जबरदस्त चावतात पायाला. नमस्कार, पुन्हा एकदा तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आता उभी आहे जो मी गार्डन बनवला होता मेमध्ये जेव्हा होते तेव्हा, बरोबर एक महिन्याने आलेले आहे गावी. हे बारदन भिजले सगळे, कारण की घरामध्ये पाणी आलं होतं मागच्या दरवाजाने. हा जो शोपीसचं झाड होतं ना, हा सुकून गेलेला आहे, पण माहीत नाही अजून काय. याला ना जी येलो आणि ग्रीन कलरची अशी लांब पानं यायची बारीक, आणि हा एक म्हणजे ते फांद्या होत्या, ते रोपटे नव्हते. बाकी हा दुर्वा पण रुजलेला आहे, हा दुर्वा आहे. पाणी जास्त होत असेल म्हणून मला वाटतं असं झालं आहे. वाव, चाफा तर फारच सुंदर झालेला आहे, बघून छान वाटत आहे. बघा ही फांदीसुद्धा वरून पूर्ण सुकली आहे. आता मी तिला नंतर कट करेन, कारण आजच सकाळी आले आहे आणि फक्त इकडे साफ करून घेतलं, अजून हे सगळं साफ करायचं आहे. ह्या फांद्यासुद्धा रुजलेल्या आहेत बघा तुम्ही इथे. याच्या साईडला छोटीशी एक पान आलेलं आहे. ही फांदी ह्या फांद्या आहेत सगळ्या. की हा आहे रोपटा गुलाबाचा. वाव, हा पण छान जगलेला आहे. आणि ही सुद्धा फांदीच होती बरं. बघा ही फांदी तर खूपच छान जास्वंदीची आहे. आणि हा मोगऱ्याचा, हा ही पण मोगऱ्याची फांदीच होती, हा प्लांट नव्हता, हा सुद्धा छान रुजलेला आहे. Thank you so much देवा. हा इथे बघा मस्त लाल गुलाब आलेला आहे. तर हा प्लांट होता, रोपटा होता. ही सुद्धा फांदी होती आणि हा सुद्धा प्लांट होता. हां, ही फांदी होती, ही फांदी होती, तो रोपटा होता. ही आबोलीची फांदीच होती. आणि तो हा आहे मी तुम्हाला सांगितलेलं प्राजक्ताचं झाड, म्हणजे पारिजातचं झाड आहे हे. मी प्राजक्ता ही मला लहानपणचं नाव आहे, मला बोलता यायचं नाही पारिजात म्हणून मी प्राजक्ता बोलायची. सो तेही जगलेलं आहे. हे झाड होतं. हे सुद्धा फांदी होती. ही फांदी बघा, हिलासुद्धा इकडे छोटंसं पान आलेलं आहे, म्हणजे ती जगेल, मी तिला काढणार नाही आहे. ही सुद्धा तुम्हाला सुकलेली दिसली तरी तिला दुसऱ्या ह्याला डेरी फुटलेली आहे. इकडे मोगरासुद्धा आलेला आहे, थांबा तिकडे जवळ जाऊन दाखवते.
तीन मोगऱ्याच्या कळ्या आलेल्या आहेत. वाव, हा प्लांट होता, ही फांदी होती, ही पण फांदी होती, ही पण फांदी होती आणि ही पण फांदी होती. ही फांदी होती ह्याची कसली बरं, आबोळीची, बट माहीत नाही जगेल नाही जगेल असो, बट बऱ्यापैकी सगळं रुजलेले आहेत. सो त्याचा खूप एक आनंद आहे. आंबे खाऊन जे टाकलेले बाटे ते सुद्धा रुजलेले आहेत इथे. शेवाळा बघा किती मस्त आलेला आहे, ग्रीन ग्रीन. इकडे तर खूपच आहे. हा आहे मनी प्लांट, तो सुद्धा जगलेला आहे. हे बघा, त्याची पानं का येलो झाली माहीत नाही. मला वाटतं जास्त ग्रीन आहे की हा येलो ग्रीन मिक्स आहे माहीत नाही. उफ उफ उफ, हा बघा डोंगरा कडकडून चावला एकदम पायाला. बापरे, चावतो असं ना की पूर्ण चिपकूनच बसतो. ही आहे मिनी तगारी, ही सुद्धा जगलेली आहे, ही सुद्धा जगलेली आहे. हा म्हणत आहे की मुंबईला घेऊन ये. ह्यालासुद्धा छोटीशी इथे कळी आलेली आहेत. वाव, म्हणजे ही छोटीच असते, जास्त मोठी होत नाही आणि त्याच्यावरती फुलं येतात. आता हा आपला आहे केळीचा बेट. मी जाताना खूप घाई झाली होती म्हणून ही केळ तोडायची राहिली होती. म्हणजे जी केळ जिच्यावरती केळी आलेली होती ती केळ तोडायची राहिली होती. मग मी सांगितलं होतं फोन करून तोडायला, बट ते नाही तोडली. असो, त्यालाही वेळ नसेल भेटला. जेव्हा मी आली तेव्हा हा खूप लहान होता, केवढा फास्ट वाढला बघा. वा, हे सुद्धा एका महिन्यामध्ये एवढे मोठे मोठे 3-4 रोपटे उगवलेले आहेत. हां, याची पानं छान आहेत, म्हणजे जेवायला घेऊ शकते मी, एवढी छान आहेत. आणि हा इकडे आंब्याचं झाड आहे, हा कढीपत्त्याचं झाड आहे. कढीपत्त्याचं झाडसुद्धा खूप मोठा झालेला आहे. अजून तुम्हाला गमतीचा एक विषय दाखवू का? पुन्हा केळं आपले आलेले आहे. हे बघा, समोरच खोका, खोका म्हणजे ज्या फुलांचा खोका तयार झालेला आहे. बट हिचा बॅलेन्स आहे ना, त्या आधीच्या केळीने, आधीची जी केळ आली होती ना तिच्याने तिकडे हे झालेलं आहे. तर आता ही सुद्धा केळी तयार झाल्यानंतर तोडून टाकू. ही बघा, ही केळ राहिलेली तोडायची, तिचा दांडा बघा तिथे समोरच दिसत आहे. सो बघते आता मीच तोडून टाकेन. आणि हे आहेत खतरनाक एकदम ढिंगळे. बघा त्यांनी कसा त्यांचा घरटा तयार केलेला आहे. माझ्या पायावर सुद्धा चढला होता एकाचा. सांभाळून मोठा मोठा घरटा. साहेबांनी तर काय कब्जाच भेटवला. असो, ते तरी बिचारे प्राणी कुठे जाणार. हे बघा किती आंबे रुजलेले आहेत, छोटे छोटे. त्याची पानं बघा कशी आहेत. अशी पानं पाहिलीत आंब्याची? कोवळी पण आहेत. हे बघा, किती? एक हा फणस आहे, 2, 3, 4, 5 आणि तो तिकडे एक, तो तिकडे एक आहे, तो 6. हे फणसाचे आहेत रोपटे. वाव, हे बघा, ह्याचा जो मूळ आहे तो इथे दिसते, हे बघा. आणि फणससुद्धा रुजलेला आहे. हा फणस आहे, हा आहे तो फणस आहे. तुम्हाला दाखवू का? हे बघा, ही त्याची गुटली, म्हणजे आम्ही आटलं बोलतो. हे फणसाचं रोपटं आहे, हे सुद्धा फणसाचं रोपटं आहे. वाव, इकडे बघा आंब्याचं रोपटं उगवलेलं आहे. तर हा आपला मिनी गार्डन आणि टेम्परवाईज गेट बघा कसा बनवलेला आहे मी. <laughs> काम चलाव बस, फक्त गुरं येऊन ते खाल्ले नाही पाहिजेत. गेट बनवायचं आहे, आता बनवू. आणि हा तुम्हाला छोटासा आपला मिनी गार्डन कसा वाटला नक्की सांगा. वाव, जणू काही तो माझ्यासाठीच उगवलेला आहे. एकच रोज आलेला आहे, तो पण उद्या परवा मस्त छान फुलेल. जास्वंदी पण आली असती तर खूप बरं झालं असतं. पण हां, मी जेव्हा जन्माष्टमीला येईन तेव्हा मला इथे फुलं नक्कीच मिळतील, जे मी मंदिरामध्ये पूजेसाठी यूज करू शकते. सो जागा तर फार कमी आहे आपल्याकडे आणि कमी जागेत हा बनवलेला आहे गार्डन, घराची शोभा वाढवण्यासाठी आणि ही जी फुलं येतील ती देवाला अर्पण करण्यासाठी, कारण जो फुलांचा जो महत्त्व आहे तो देवाच्या चरणी आहे आणि आपल्या घराची सुद्धा शोभा वाढवतो. तर त्यासाठी मी हा सगळा हट्टास केला होता. मला स्वतःहून झाडं लावायला खूप आवडतात, त्याच्यामुळे मी म्हटलं जाऊ दे, कितीही वेळ गेला तरी चालेल. आणि तसं मला सुनीलही बोलला की एवढी मेहनत करून आलेले आहेस, एवढी झाडं लावलेली आहेस, तर जाऊन ये गावी एकदा. म्हणून मी अचानक गावी निघाली. हा आपला नारळाचा झाड एकच आहे तो, आणि ती जाळी बांधलेली आहे नीट, पत्र्यावरती नारळ नको पडायला म्हणून. इकडे खूप सकाळी नारळ वगैरे कचरा थोडासा पडला होता, तो साफ केला मी पाण्याने वगैरे आणि आत्ता क्लीन झालेला आहे. हा अजून बरंच काम बाकी आहे, बघूया कधी होते. तर प्लीज हा तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा कॉमेंट्स करून सगळ्यांनी. आणि प्लीज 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 न विसरता सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करायला येत नसेल तर मी एक छोटासा व्हिडिओ सबस्क्राईब कसं करतात त्याचा अपलोड करेन. ती मी तुळस तुम्हाला मेमध्ये तर सुद्धा दाखवली होती, ती बघा केवढी मोठी झालेली आहे तुळस. सॉरी, मी बोटाने दाखवते. ही तुळशीचं झाड आहे आणि ह्याला जवळजवळ एक वर्ष होऊन गेलं असेल मला तरी वाटतंय, आणि ते अजूनही असंच आहे. म्हणजे मेमध्ये सुद्धा एवढ्याच प्रकारे ते फुललेलं होतं आणि आत्तासुद्धा. तर अशा गोष्टी बघायला मला खूप म्हणजे लगेच काय बोलतो आपण, आपली नजर तिकडे खूप लगेच पटकन जाते. तर ती तुळस खूप छान मोठी झालेली आहे. तिचा तर बुंदा बघाल ना तर मोठा आहे, तो दिसत नाही कॅमेरामध्ये तेवढा. आणि हा जो चाफा आहे तो चाफा आहे, लाल चाफा आहे. ही फांदीच आणलेली होती बरं, प्लॅन्ट नव्हता. आम्ही ज्या इथे नर्सरीमध्ये घ्यायला गेलो ना झाडं, तर ते दादा बोलायला लागले, आज नर्सरीमध्ये बैल आला होता आणि त्याने सगळा हा चाफा तोडून टाकला, तर ही फांदी घेऊन जा आणि लाव, फांदी पण जगते. तर ही फांदी जगलेली आहे बघा. मला फार आनंद होत आहे हे बघून की लाल चाफा जगलेला आहे, वा. आणि तुम्हाला गोगलगाय दाखवू, गोगलगाय ही बघा, गोगलगाय दिसते, छोटीशी एकदम. पहिली मी खूप घाबरायची हिला. आणि त्याच्याच बाजूला नारळाचं फुल अडकलेलं आहे, पडलं खाली. पाहिले आहात तुम्ही नारळाची फुलं कधी? काय ना, नारळाचं फूल बघा केवढा लहान आहे आणि नारळ केवढा असतं. माय गॉड, हा एवढाच हा छोटासा फूल आहे आणि ह्या फुलामधून जो नारळ तयार होतो तो 7 इंच, 8 इंच, 9 इंच, कधी कधी 10 इंचाचा सुद्धा असतो. तिकडे आहेत आळूची पानं, आम्ही त्यांना तेरी म्हणतो. तर आता मुंबईला निघेन तेव्हा नक्की काढेन. टॉमॅटोचे झाड उगवलेले आहेत तिथे 2, ते पण आता तिथून काढून इकडे मी लावेन कुंपणामध्ये. तर आजचा हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला सर्वांनी कॉमेंट्स करा आणि भरभरून लाईकसुद्धा करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, प्लीज प्लीज प्लीज. पानांची तर पूर्ण डिझाईन तयार झालेली आहे. ही कशामुळे झालेली आहे? हवा असते ना जास्त म्हणून, बाकी काहीच प्रॉब्लेम नाही. हे काय उडत आहे ते माहीत नाही आहे मला. हां, सकाळी एक चिमणी आली होती घरटं बनवायला आणि तिला घरात यायचं होतं. ती खूप बसायचा प्रयत्न करत होती खिडकीवरती, बट तिला बसता आलं नाही कारण त्या ग्लासवरून तिचे पाय सरकत होते. सुगरणीचं घरटं, सुगरणीचं घरटं आहे एक, ते तुम्हाला नेक्स्ट ब्लॉगमध्ये दाखवते. So thank you so much, bye, take care everyone.